आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळाले. shahada इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात अभिवादन करण्यात आले. shahada शहर आणि तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण केला. महाराजांच्या अचाट पराक्रमाची आणि स्वराज्य स्थापनेच्या गौरवशाली इतिहासाची यावेळी उजळणी करण्यात आली. महाराजांचे विचार केवळ भाषणात न ठेवता ते प्रत्यक्ष आचरणात आणू असा संकल्प यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सोहळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते, ज्यात प्रामुख्यानं ज्येष्ठ नेते प्रमोद अमृतकर, अप्पा जयसिंग पावरा, शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर, तालुका अध्यक्ष संतोष पराडके, कार्यकर्ते राजू बाग, अक्षय अमृतकर, डॉक्टर जितेंद्र भंडारी, प्रकाश पवार, राजू सोनवणे, संजय खंदारे, हिरालाल जगदेव, छोटू कुवर, जितेंद्र शिकलीकर, प्रभू नाईक, अजिंक्य जवेरी, महेंद्र कुवर, विष्णू भगरे, जगदीश माळी, मनोहर मराठे, दीपक बेडसे, शुभम कुवर, विकास कुवर, विपुल रोकडे यांसह मोठ्या संख्येनं शिवप्रेमी उपस्थित होते. संपूर्ण shahada परिसरात शिवजयंतीनिमित्त भगवेमय आणि देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले होते. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ठिकठिकाणी होणाऱ्या या उपक्रमामुळे जनसामान्यांमध्येही मोठा उत्साह दिसून आला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.